MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
चॅनल आणि साप्ताहिक धनगर शक्ती यांच्या चौथ्या वर्धापन दिना दिनानिमित्त मी संबंधित टीमला अ, माझ्याकडून खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांनी असंच काम करत राहावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
अ, मी सुधाकर कोनाळे, सरकारी कामगार अधिकारी, धाराशिव. अ, MAHARASHTRA POLICE TIMES त्यांच्या चौ चौथ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या पुढील भविष्यासाठी वाटचालीस शुभेच्छा देत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.